यानंतरची बातमी आहे शिवसेनेच्या शिबिराची. शिवसेनेचं आज मार्गदर्शन शिबिर पार पडतंय. शिवसेनेच्या शिबिरामध्ये एकनाथ शिंदे काय बोलणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. शिवसेनेचं आज दादरमध्ये मार्गदर्शन शिबिर पार पडतंय आणि याच शिबिरामध्ये एकनाथ शिंदेच्या भाषणामध्ये कोणकोणते मुद्दे असणार, ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्यावरती एकनाथ शिंदे काय बोलणार, सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे काय बोलतात याकडे सध्या सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, सध्या या मार्गदर्शन शिबिराच्या इथली तयारी नेमकी कशा पद्धतीने सुरू आहे आणि एकंदरीत या कार्यक्रमाला किती वाजता सुरुवात होईल?
सिद्धेश, आपण बघू शकतो शिवसेनेचं म्हणजेच अर्थातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं संध्याकाळी सात वाजता जे आहे सावरकर सभागृह या ठिकाणी मार्गदर्शन शिबिर जे आहे ते पार पडणार आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांना पक्षीय निवडणुका संदर्भात मार्गदर्शन जे आहे ते शिंदेकडनं आणि सोबतच श्रीकांत शिंदे यांच्याकडनं करण्यात येणार आहे.
हम्म.
सोबतच पाहायला गेलं तर काही दिवसांपूर्वी झालेल्या कार्यकारिणी पक्षातील पद ही लोकशाही पद्धतीने वाटली जाईल असा देखील निर्णय घेण्यात आला होता.
हम्म.
त्यावर देखील आज अंमलबजावणी होऊ शकते, त्यावर देखील चर्चा होऊ शकते.
हम्म.
आता प्रत्यक्षात या प्रक्रियेला सुरुवात होणार, यासाठी आज दादर येथे हे शिबिर जे आहे ते बोलवण्यात आलेलं आहे.
खरंय,
सोबतच निवडणुकींच्या अनुषंगाने जे आहे अत्यंत महत्त्व या शिबिराला जे आहे ते देण्यात येत आहे. सिद्धेश.
नक्कीच. धन्यवाद शुभम, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.